नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्या पद्धतीने लाडक्या बहीण योजनेचा आपण आतापर्यंत लाभ घेत आहोत त्याच पद्धतीने आजपासून महाराष्ट्रातील संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी एक नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि महिलांना सक्षम बनवण्यासाठी ही योजना अंमलात आणलेली आहे. तर मग ही योजना नक्की काय आहे, या योजनेचा महिलांना कशा पद्धतीने फायदा होणार आहे, याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. तर मी मैत्रिणींनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्र सरकारच्या महिला व बालविकास केंद्र विभागामार्फत एकूण दहा हजार महिलांना पिंक ई रिक्षा वाटप करण्यात येणार आहे. संपूर्ण राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती आपल्याला ई रिक्षा चालताना दिसतात, परंतु आता प्रमुख आठ जिल्ह्यांमध्ये किंवा शहरांमध्ये जवळपास दहा हजार रिक्षा आता उपलब्ध करून देण्यात येणार आहे, तेही राज्य शासनाच्या माध्यमातून. आणि प्रत्येक शहरात आता आपल्याला गुलाबी रंगाच्या रिक्षा देखील फिरताना पाहायला भेटतील. तर मैत्रिणींनो, आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये नागपूर येथे सुमारे पन्नास निवडक महिलांना या ई पिक या पिंक ई रिक्षे रिक्षेचं वाटपही करण्यात आलेलं आहे. आणि ही हे जे रिक्षा वाटप आहे तर ही म्हणजे ही जी योजना आहे तर ती योजना कशा पद्धतीने आहे तेही सविस्तर जाणून घेऊया. तर मैत्रिणींनो, आता ही जी ई रिक्षा आहे तर या ई रिक्षेच्या एकूण किमतीपैकी महाराष्ट्र शासन वीस टक्के अनुदान देत आहे. तर ज्या महिला लाभार्थी महिला आहे त्यांना दहा टक्के रक्कम ही डाऊन पेमेंट म्हणून भरावायची आहे आणि उर्वरित जी सत्तर टक्के रक्कम आहे तर ही सत्तर टक्के रक्कम सवलतीच्या दरावरती कर्ज म्हणून उपलब्ध करून दिली जात आहे. त्यामुळे महिलांना सक्षमीकरणाचं मोठं त्या ठिकाणी मोठी चालना मिळेल, म्हणजे महिला सक्षम बनण्यासाठी मोठी चालना मिळेल. आणि हे जे काही आहे तर हे जे काही योजना करण्यात आलेली आहे तर ही योजना बालकल्याण विभागाकडून हे पाऊल उचलण्यात येत आहे आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठी हे पाऊल खूप महत्त्वाचं आहे. म्हणजेच निवडक महिलांना आज पन्नास महिलांना याचं वाटप देखील करण्यात येणार आहे, परंतु आठ जिल्ह्यांमध्ये एकूण बऱ्याच शहरांमध्ये एकूण दहा हजार महिलांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. तर मग या ज्या ज्या योजने या योजनेमध्ये ज्या काही महिला पात्र ठरतील तर त्या संपूर्ण महिलांना या रिक्षेचं वाटप केलं जाणार आहे. तर मैत्रिणींनो, ही होती महिला सक्षमीकरणासाठी सरकारकडनं सरकारकडनं अंमलात आणलेलं मोठं महत्त्वाचं पाऊल. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.